नमस्कार, मी अनिल जगताप. आजच्या या आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार मित्रांचं, उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत करतो. ज्या ज्या वेळेस मीडियावरून ही प्रेस बघतील त्या सर्वांचं देखील मी स्वागत करतो. आज पत्रकार परिषद घेण्यामागं मुख्य उद्देश हा आहे की दोन हजार वीस ते तेवीस धाराशिव जिल्ह्यातील समाजकारण, अर्थकारण आणि राजकारण बघितलं तर आपल्या लक्षात येईल ते एकाच विषयाच्या भोवती केंद्रित आहे, ते म्हणजे पीक विमा. त्याला कारणही तसंच आहे. धाराशिव जिल्ह्यातली भौगोलिक परिस्थिती, सातत्यानं पडणारा दुष्काळ, शेतकऱ्याची होणारी हालापेष्टा आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या यामुळं या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये अर्थकारणाला विशेष असं महत्त्व आहे. न पण परवडणारी शेती, अवकाळी पाऊस ह्याही बाजू शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहे. मग शेतकऱ्याला स्वाभाविकपणानं शासनाच्या मदतीची नेहमीच अपेक्षा असते. त्यामुळं या जिल्ह्यात जर ठोसपणानं काय शेतकऱ्याला पैसे मिळवून देणारा विषय असेल तर तो सध्या पीक विमा आहे. त्यामुळं यात प्रचंड प्रमाणात राजकारणही आलं आहे. त्या विषयामध्ये न जाता दोन हजार वीस ते तेवीस या वर्षामध्ये केलेल्या पीक विम्याच्या कामकाजाविषयी माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित झालेलो आहे. महत्त्वाला महत्त्वाचं सुरुवातीला मी आपल्या एका गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो. आपण दोन हजार वीसपासून जर सुरुवात केली तर आपल्या लक्षात येईल की दोन हजार वीसमध्ये नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद अर्जदार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता.
नऊ लाख
नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद अर्जदार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. त्यावर्षी बजाज अलायन्स ही पीक विमा कंपनी होती.
बजाज.
बहात्तर तासाच्या आत शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिल्या नाहीत हा मुद्दा सांगून त्यावर्षी कंपनीनं केवळ छप्पन कोटी रुपये एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना वाटप केले होते.
किती?
त्यावर्षी
किती?
एकोणऐंशी हजार
एकोणऐंशी हजार एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना छप्पन कोटी रुपये वाटप केले होते.
छप्पन्न.
त्यावर्षी शेतकरी केंद्र आणि राज्याचा हिस्सा मिळून पीक विमा कंपनीला सहाशे एकोणचाळीस कोटी रुपये रक्कम देय होती. याचा अर्थ त्यावर्षी कंपनीचा फायदा हा जवळपास पाचशे त्र्याऐंशी ते पाचशे पंच्याऐंशी कोटी इतका होता. सर्वसामान्य शेतकरी त्याच्या हक्काच्या पैशापासून वंचित होता. म्हणून या संदर्भामध्ये उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगुले यांना सोबत घेऊन धाराशिव जिल्ह्यातली पहिली जनहित याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल केली. उच्च न्यायालयाने प्रति हेक्टर अठरा हजार रुपये देण्याचा शेतकऱ्याच्या बाजूने ऐतिहासिक निर्णय दिला. ती रक्कम होती पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपये.
त्या गोष्टीला कंपनीने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. सर्वोच्च न्यायालयात देखील शेतकऱ्याच्या बाजूनेच निकाल लागला. आजही आपण बघितलं तर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा ज्ञानराज विरुद्ध अमित अग्रवाल असाच आहे. त्यावर्षी धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपये मिळवून देण्यात आपण यशस्वी झालो याचा मनापासून आनंद वाटतो. त्यापैकी तीनशे शहात्तर कोटी रुपये आत्तापर्यंत शेतकऱ्यांना वाटप केले गेले आहेत. कंपनी पैसे देत नव्हती म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावर्षी आर आर सीची कारवाई केली. त्याला कंपनीनं उच्च न्यायालयात आव्हान दिलं. उच्च न्यायालयाने दीडशे कोटी रुपये भरून घेत तर बारा कोटी रुपये जिल्हाधिकाऱ्याकडे भरण्याच्या अटीवर तिला स्थगिती दिली. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यातले पंच्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप करण्याचे आदेश दिलेले आहेत. अद्यापही त्या वर्षीचे पंच्याहत्तर कोटी रुपये कंपनीचे उच्च न्यायालयात जमा आहे. आणखी पंच्याण्णव कोटी रुपयाची आवश्यकता आहे. त्यासाठी कालच उच्च न्यायालयामध्ये तारीख झालेली आहे. त्यामध्ये काल उच्च न्यायालयाने एक फेब्रुवारी ही पुढची तारीख दिली असून जिल्हाधिकाऱ्यांनी त्या तारखेला स्वतः उपस्थित राहावे असे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर दोन हजार वीसमध्ये हा विषय झाला. एकवीसमध्ये पुन्हा बजाज अलायन्स कंपनी होती. त्यावर्षी सहा लाख त्रेपन्न हजार
जरा थोडं थोडं सावकाश तेच जरा हां.
दोन हजार एकवीसला परत बजाज अलायन्स कंपनी होती. त्यावर्षी धाराशिव जिल्ह्यातील सहा लाख त्रेपन्न हजार चारशे अडुसष्ट अर्जदार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. त्यावर्षी केंद्र, राज्य आणि शेतकरी हिस्सा मिळून कंपनीकडं जवळपास पाचशे ऐंशी कोटी रुपये रक्कम देय होती. त्याही वर्षी अतिवृष्टी झाला, सततचा पाऊस झाला, शेतकऱ्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये पूर्वसूचनाही दिल्या. मात्र कंपनीने केंद्रीय मार्गदर्शक सूचनांचा चुकीचा अर्थ काढून त्याही वर्षी शेतकऱ्यांना केवळ पन्नास टक्के रक्कम वितरित केली. त्याविरुद्ध देखील मी सुरुवातीला जिल्हास्तरीय आणि नंतर विभागस्तरीय समितीकडे तक्रार दाखल केली. विभागस्तरीय समितीनं यात तक्रार दाखल झाली नाही असा अभिप्राय नोंदवत जिल्हाधिकाऱ्यांनी पुढील कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी कंपनीविरुद्ध आर आर सी कारवाई केली, मात्र दुर्दैवानं त्याला कंपनीनं उच्च न्यायालयातून स्थगिती आदेश मिळवला. कंपनीनं केवळ जिल्हाधिकाऱ्यांनी जी आर आर सी कारवाई केली त्याला स्थगिती आदेश मिळवला आहे. त्याविरुद्ध मी राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडे याचिका दाखल केलेली आहे. मात्र उच्च न्यायालयात झालेल्या प्रकरणाचा चुकीचा अर्थ काढून राज्य शासनानं चोवीस या संदर्भात बैठक घेतली खरी, परंतु त्याचा निकाल अद्यापही जाहीर केलेला नाही. या प्रेसच्या माध्यमातून राज्य शासनाला आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना माझी विनंती आहे, आपण तातडीनं राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीचा निकाल लावून देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावावी.
राज्य शासन निर्णय देत नव्हते न म्हणून मी आणि श्याम जाधव आम्ही दोघांनी परत उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्याची पुढील सुनावणी याच महिन्यातल्या पंधरा तारखेला आहे. ही एकवीसच्या बाबतीतली स्थिती आहे. दोन हजार बावीसमध्ये आपण पाहिलं, धाराशिव जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी होती. कंपनीनं त्याही वर्षी केंद्रीय परिपत्रकाचा चुकीचा अर्थ काढून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवळ पन्नास टक्केच रक्कम वाटप केली. सुरुवातीला मी जिल्हास्तरीय विभागस्तरीय समितीकडे याचिका दाखल केली. दोन्ही समित्यांनी धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पन्नास टक्के उर्वरित रक्कम, पंचनाम्याच्या प्रती आणि बाद केलेल्या एक लाख पंचेचाळीस हजार पूर्वसूचनाचे फेरसर्वेक्षण करण्याचे आदेश दिले होते. मात्र कंपनी त्याला प्रतिसाद देत नव्हती. त्यामुळं मी राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडे याचिका दाखल केली. राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीनं अगोदर दहा ऑगस्ट रोजी तांत्रिक सल्लागार समितीची बैठक घेतली. त्यात मी जोरदार युक्तिवाद केला आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या बाजूने निकाल लावून घेतला. त्याच्यानंतर हे प्रकरण महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलं. महाराष्ट्राचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी या संदर्भात लवकरच राज्य तक्रार निवारण समितीची बैठक घेऊन निकाल देऊ असं घोषित केलं होतं. त्यानुसार चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीची बैठक झाली आणि या समितीनं धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या बाजूनं एक ऐतिहासिक निकाल दिला. त्यात पन्नास टक्के रक्कम, बाद झालेल्या पूर्वसूचनाचे फेरसर्वेक्षण आणि पंचनाम्याच्या प्रती देण्याचे आदेश दिले होते. त्याला एक महिन्याचा अवधी दिला होता. एक महिन्याचा अवधी उलटून देखील कंपनी पैसे देत नव्हती. त्यानंतर मी जिल्हाधिकाऱ्यांना वेळोवेळी तीन पत्र दिले आणि कंपनीविरुद्ध महसुली कारवाई सुरू करण्याचे आग्रह धरला होता. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्याला अनुसरून सुरुवातीला एकोणतीस नोव्हेंबर, अकरा डिसेंबर आणि एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कंपनीला महसुली नोटीस काढली. मात्र कंपनीनं प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर प्रत्यक्ष आर आर सी कारवाईला सुरुवात केली होती. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार भारतीय कृषी विमा कंपनीचे फोर्ट येथील दोन ॲक्सिस बँकेचे खाते फ्रीज करण्यात आले. इतरही खाते फ्रीज करण्याबाबत सूचना देण्यात आली होती. कंपनीची संपूर्ण आर्थिक नाडी आवळली होती. तसेच मालमत्ता अटॅच करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी मुंबई यांनी जिल्हाधिकारी मुंबई यांनी तिथल्या तहसीलदारांना सतरा दोन अंतर्गत आदेश केल्यानंतर प्रॉपर्टीही अटॅच करण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. शेवटी भारतीय कृषी विमा कंपनीचे दिल्ली येथील दोन अधिकारी आणि मुंबई येथील विभागीय व्यवस्थापक श्री मच्छिंद्र कामत यांनी आठ जानेवारी रोजी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन येत्या पंचवीस तारखेपर्यंत धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये देण्याबाबत हालचाली सुरू केल्या आणि तसे पत्रही दिलेले आहे. त्यातील दोनशे बत्तीस कोटी रुपये कंपनी पंचवीस तारखेपर्यंत देणार आहे. तसेच गेल्या वर्षीचा राज्य आणि केंद्र शासनाचा कंपनीचा पन्नास कोटी रुपयाचा निधी आणखी राज्य शासनाकडे प्रलंबित आहे. तो निधी मिळताच तोही निधी शेतकऱ्याला वाटप केला जाणार आहे. दोन हजार बावीसच्या बाबतीत हा ऐतिहासिक निकाल लावून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळवून देण्यात मो मोलाचा वाटा बजावला, याचा मला मनातून आनंद होत आहे. ही झाली बावीसच्या बाबतीत. दोन हजार तेवीसच्या बाबतीत राज्य शासनाने एक रुपयात पीक विमा ही संकल्पना आणल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील सात लाख सत्तावन्न हजार चारशे अडुसष्ट शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. यावर्षी दुष्काळ पडला होता. शासन निर्णय पीक विमानुसार जर उत्पादनामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्तीची घट येत असेल तर पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्याची तरतूद आहे. त्याला अनुसरून पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्याबाबत मी जिल्हाधिकारी यांच्याकडे आग्रह धरला. सुरुवातीला जिल्हाधिकाऱ्यांनी छत्तीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्याची भूमिका घेतली. त्याच्यानंतर आणखी चार महसूल मंडळाचा समावेश केला. धाराशिव जिल्ह्यात एकूण सत्तावीस महसूल मंडळ असून आणखी सतरा महसूल मंडळ यापासून वंचित राहत होते. म्हणून मी शेवटी जिल्ह्यात सगळीकडे सारखाच दुष्काळ असताना या महसूल मंडळावर अन्याय करू नये अशी भूमिका घेतली. मात्र पीक विमा कंपनी त्याला सुरुवातीला मान्य करत नव्हती. नारंगवाडी येथे रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला. ज्या दिवशी आमचं रस्ता रोको आंदोलन होतं त्याच दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी उर्वरित सतरा महसूल मंडळाचा देखील पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्याच्या यादीमध्ये समावेश केला. आज मला आपल्याला सांगताना अभिमान वाटतो, धाराशिव जिल्हा हा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा आहे की ज्या ठिकाणी सत्तावन्नपैकी सत्तावन्न महसूल मंडळाला पंचवीस टक्के अग्रिम रक्कम दिली गेली, जे आज दोनशे चाळीस कोटी रुपये वाटप झालेली आहे. यावर्षी एच डी एफ सी या कंपनीला सहाशे बारा कोटी रुपये रक्कम देय आहे. मी आपल्याला यात आणखी सांगू इच्छितो, आत्तापर्यंत जिल्हास्तरीय समितीची एखादी बैठक होत होती, मात्र यावर्षी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि मी सातत्यानं लक्ष घालून एकही शेतकरी या रकमेपासून वंचित राहणार नाही याची अधिकची काळजी घेतली. त्यामुळं आत्तापर्यंत चार बैठका जिल्हास्तरीय समितीच्या झालेल्या आहेत. कालच जिल्हास्तरीय समितीची एक बैठक झाली आणि उर्वरित शेतकऱ्यांना देखील त्याचा लाभ मिळावा यासाठी शेवटची बैठक तेवीस जानेवारी रोजी ठेवलेली आहे.
नजीकच्या काळात संपूर्ण पीक विमा शेतकऱ्याला मिळावा यासाठी देखील आपला आग्रह राहणार आहे. ही वीस, एकवीस, बावीस आणि तेवीसमधली सद्यस्थिती होती. यात आणखी एक महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत जर संबंधित कंपनीने शेतकऱ्यांना दोन आठवड्याच्या आत वेळेवर पैसे नाही दिले तर बारा टक्के व्याजदरानं पैसे देण्याची तरतूद आहे. तो जी आर आहे एकोणतीस जून दोन हजार वीसचा. दोन हजार वीसमध्ये बजाज अलायन्स पीक विमा कंपनीनं शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पाचशे चव्वेचाळीस कोटी रक्कम देय होती, मात्र ती न देता शेतकऱ्यांना हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं. पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपये या मागणीवर मीही ठाम होतो. सुप्रीम कोर्टानं दे ते देखील मान्य केलं. मात्र शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या पैशा वाचून तीन वर्ष प्रलंबित राहावं लागलं होतं. म्हणून प्रधानमंत्री पीक विमा शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे मी राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडं गेल्या बावीस बारा दोन हजार तेवीसमध्ये धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पंच्याण्णव कोटी रुपये व्याज मिळावे यासाठी ही याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेवर लवकरच निर्णय होऊन या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मार्ग काढत आजपर्यंत हे आपण पैसे शेतकऱ्यांना मिळवून दिलेले आहोत. सर्वात मोठी अडचण आर्थिक अडचण हीच आहे.
आपण पहिल्यांदा याचिका दाखल केली, तदनंतर पण काही याचिका दाखल झाल्या होत्या.
जी
काही लोकप्रतिनिधींनी सेम डेटला निकाल लागावा यासाठी सुद्धा काही अट्टाहास केला होता.
जी
परंतु हे श्रेयवादाची लढाई होती, पण आपण वास्तविक लढाई लढलात असं आपल्या ह्या कार्यकर्त्यातून दिसतंय. परंतु आज जी लोकप्रतिनिधी श्रेय लाटण्याच्या नादात आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला काय मत आहे?
सर्वप्रथम आपण बारकाईनं अभ्यास करता त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो. श्रेय लाटण्यासाठी आपण विचारलात की श्रेय लाटण्यासाठी लोकप्रतिनिधी धडपड करतायत, हा ज्याचा त्याचा लोकशाही आहे, सर्वांना मत मांडण्याचा अधिकार आहे. परंतु मी आपल्याला अभिमानानं सांगेन, उस्मानाबाद अर्थात धाराशिव हा महाराष्ट्रातलाच नव्हे तर भारतातला एकमेव असा जिल्हा आहे की ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देण्यासाठी सर्वजण प्रयत्न करतात. अगदी ग्रामपंचायत सदस्यापासून खासदारापर्यंत सर्वजणच मदत करतात, त्या सर्वांचे मी आभार मानतो. ही सामूहिक जबाबदारी आहे. आपण पाहत असाल या जिल्ह्यामध्ये गेल्या सहा वर्षात जवळपास आठशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्याचं प्रमुख कारण आहे शेतकऱ्याच्या ज्या आर्थिक नाड्या आहेत, दूध संघ असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, साखर कारखाने असतील, सुतगिरण्या असतील, या संस्था या ठिकाणी अस्तित्वात नाही. ह्या प्रमुख नाड्या आहेत. ह्या नाड्या ह्या संस्था कोणी उद्ध्वस्त केल्या हे देखील आपण डोळसपणाने पाहिलं पाहिजे.
मी सर्वांचेच या ठिकाणी आभार मानतो. खासदार साहेब वेळोवेळी मार्गदर्शन करतात, राणा जगजितसिंह पाटील स्वतः त्यात धडपड करतात. श्रेयवादाचा विषय नाही. कैलास पाटलांनी देखील दोन हजार एकवीसच्या याचिकेमध्ये मला मदत केली. राणादादा बंगल्यावरती बोलवून घेतात, मार्गदर्शन करतात. त्यांना काय माहिती असेल तर हवी असेल तर ते पण घेतात. आणि मी आपल्याला अभिमानानं सांगेन, आमचे लोहारा उमरग्याचे लोकप्रिय आमदार ज्ञानराज चौगुले साहेब यांनी सर्वप्रथम दोन हजार वीसमध्ये याचिका दाखल करायला मदत केली आणि त्यामुळेच हा इथवरचा पर प्रवास आलेला आहे. मी श्रेयवाद घेतात म्हणून कोणालाही दोष देणार नाही. उलट सामूहिक इच्छाशक्ती उभा करून सर्वजण शेतकऱ्यासाठी झटतात, त्याबद्दल अगदी ग्रामपंचायत सदस्यापासून सर्व आमदाराचे आणि खासदारांचे मी मनापासून आभार मानेन. मी केलेल्या कामाचा आपण बारकाईनं अभ्यास करता, त्याचं श्रेय मला देता, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो.
पालकमंत्री तानाजी सावंत यांनी मदत केली का काय?
हो, तानाजी सावंत साहेबांना जिल्हा परिषद सदस्य माझे पुतणे आनंद पाटील यांच्या माध्यमातून गेल्या दोन महिन्यात तीन वेळेस भेटलो. त्यांना वेळोवेळी माहिती दिली. त्यांनीही जिल्हा प्रशासनाला योग्य अशा सूचना दिलेल्या आहेत. मी आपल्याला सांगितलंय की इथं अगदी ग्रामपंचायत सदस्यापासून आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री महोदय असतील, सर्वजण प्रयत्न करतात. त्यामुळंच इतका मोठा निधी या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध होतो.